अशीच एक स्त्री या कादंबरीची नायिका आहे. तिची व्यथा, तिच्या वेदना, तिचा संघर्ष, तिची पराकोटीची जिद्द या कादंबरीतून आपल्या समोर येते. आईच्या परवडीचं भयान वास्तव मांडणारी ही आत्मचरित्रात्मक कादंबरी आहे. तिचा काळ साधारणतः 1950 ते 1993 असा वाटतो. आजही स्त्रियांना मिळणाऱ्या वागणुकीत फारसा बदल झालेला दिसत नाही. तेच विचार, तेच संस्कार, सगळं तेच. मुलगी जन्माला आली म्हणून आजोबांनी दिलेला त्रास, बालविवाह, सासरी होणारा अतोनात छळ, विधवापण अशा अनेक गोष्टी सहन कराव्या लागूनही कधी कोणापुढे हात न पसरत एकट्याने लढणारी पारू, ज्यांनी तिला हिनावलं, निंदा केली, त्या सगळ्यांना ती उलथवून लावते. परिस्थिती कितीही बिकट असली तरी लढायचं नाही, लढायचं हे पारू आपल्याला सांगते.
अभिनेता गोविंदा जे आहेत त्यांची बहिणीचं प्रकाश संक्रांत
पोट भरायला माणूस काय काय करू शकतो, त्यातही एकट्या बाईला काय काय भोगावं लागतं याचं ज्वलंत उदाहरण पारूच्या रूपाने दिसतं. ही नायिका अफाट ताकदीची आहे. एखाद्या सिनेमाला लागतील असा संघर्ष आपल्या डोळ्यासमोर तंतोतंत उभा राहतो. आयुष्याची वाटाघाट होऊनही राखेतून फिनिक्स होऊन संकटांवर तुटून पडणारी पारू आजच्या प्रत्येक स्त्रीसाठी आदर्श आहे. तिच्या नजरेतून आपल्या समाजाचं भयान वास्तव पाहायला मिळतं. भावकी हा देखील शापच आहे. पारूची भावकी देखील त्याला अपवाद नाही. पारूचा जन्म स्वातंत्र्याच्या थोड्या आधीच झाला. तेव्हा बालविवाह ही प्रथा अस्तित्वात होती. पारूचाही बालविवाह लावला गेला. आयुष्याची काही समज यायच्या वयात पारूचा विवाहही लावला गेला. सतत संशय घेणारा दगडू पारूच्या पदरात पडला. ज्याच्या दावणीला बांधलं तिथंच खाली मान घालून जगावं लागतं, असं बाई माणसाचं जगणं, अशी मनाची समजूत करून घेत पारू गुपचूप जगत राहिली. एखाद्या